ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
जिल्ह्यातील आरोग्य सेवेची सध्या दुरावस्था झाली असून विशेषतः सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांना उपचारांसाठी गोव्याला रेफर केल्यामुळे अनेकांना त्रास सहन करावा लागतोय. सिंधुदुर्ग नगरी येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय कार्यरत असतानाही गोव्यात रेफर करण्याची वेळ आपल्यावरती का येत आहे, यावर शासनानं स्पष्टीकरण द्यावं अशी मागणी जोर धरत आहे. पाहूयात. सावंतवाडीमध्ये मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल प्रस्तावित आहे, मात्र या जागेसंदर्भातलं प्रकरण प्रलंबित आहे. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी समन्वयक म्हणून यात लक्ष घातलं आहे. राजघराण्यानं अटी आणि शर्तींवरती आधारित एका करारावरती सह्या केल्या आहेत, पण उर्वरित एका सहीसाठी नवीन करार केला जाणार असल्याचं केसरकर यांनी सांगितलं आहे. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू होण्यास विलंब होणार असल्यामुळं सध्याच्या उपजिल्हा रुग्णालयात ट्रॉमा केअर सेंटर सुरू करण्याची मागणी होत आहे. जिल्ह्यात ओरोस येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय सुरू झालं आहे. या रुग्णालयानं जिल्ह्यातील रुग्णांची काळजी घेणं अपेक्षित आहे. मात्र सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातील अतिदक्षता विभागातील गंभीर रुग्णांना गोव्याच्या बांबोळी मेडिकल कॉलेजमध्ये पाठवलं जात आहे. त्यामुळे रुग्णांची आणि त्यांच्या नातेवाईकांची मोठी गैरसोय होत आहे. ओरोस येथे रुग्णालय असतानाही रुग्णांना गोव्याला रेफर करण्याची नामुष्की का ओढवते, याचं आत्मचिंतन राज्य सरकार आणि लोकप्रतिनिधींनी करणं आवश्यक आहे. सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ला तालुक्यांमधील आरोग्य सेवेची स्थिती गंभीर आहे. रुग्णांची संख्या वाढत असतानाही पुरेसे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध नाहीत. यामुळे वैद्यकीय सेवा कोलमडून पडली आहे. जिल्ह्यातील सर्व रुग्णालयांमधील डॉक्टरांची आणि इतर कर्मचाऱ्यांची मंजूर पदं रिक्त आहेत. ही पदं तातडीने भरल्यास वैद्यकीय सेवेतील गोंधळ कमी होईल. त्यात नियुक्ती आदेश दिलेले डॉक्टर हजर होत नाहीत. डॉक्टरांना न मिळणारं अपेक्षित मानधन आणि भौतिक सुविधा त्याचं कारण आहे. दरम्यान सिंधुदुर्ग जिल्ह्यात खासदार नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे, आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे असे महायुतीचे प्रमुख नेते आहेत. निलेश राणेंनी भर सभागृहात आरोग्य प्रश्नाचं पोस्टमार्टम केलं होतं. त्यामुळे एकाच विचारांच्या या लोकप्रतिनिधींनी एकत्र येऊन रुग्णांची होणारी हेळसांड थांबवण्यासाठी पुढाकार घेण्याची मागणी होत आहे. रुग्णालयांमधील रिक्त पदं तातडीने भरण्यासाठी आणि आरोग्यसेवा अधिक सक्षम करण्यासाठी आरोग्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करण्याची गरज आहे. कोकणसाद लाईव्हसाठी विनायक गावस, सावंतवाडी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.